नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Sonpeth येथील माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी प्रभागातील जन जनतेशी साधला संवाद. सोनपेठ येथील माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी प्रभागातील जनतेशी संवाद साधला. माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी शहरातील इनामदार वसाहत, कुरेशी मोहल्ला, मेहबूबपुरा, दहीखेड, राजगल्ली यामधील सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करत येथील नागरिकांशी संवाद साधला. उर्वरित विकास कामांसाठी पाथरी मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली शासन दरबारी पाठपुरावा करून शहरातील इतर विकास कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष उस्मानबाबा कुरेशी, हाजी मुन्शीभाई कुरेशी, रामभाऊ नवले, कोंडीबा दातार, राम वाकेकर आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.